नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक सात ऑक्टोबर, पाहूया दुपारच्या टॉप फाईव्ह घडामोडी. निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीचं जागा वाटप येत्या आठ दिवसात होणार असं वक्तव्य राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलं असून यंदाची दिवाळी सुखाची होणार असं म्हणत सरकारला मिश्किल टोला लगावला. त्यामुळे महाविकास आघाडीचा जागा वाटपचा फॉर्म्युला निश्चित झाल्याचं समजत आहे. त्याचबरोबर आघाडी आणि युतीला शह देण्यासाठी आता तिसरी आघाडी ही सज्ज झाल्याने यंदाची निवडणूक त्रिसूत्री होणार अशी शक्यता आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा महाअंतिम सोहळ्यात बारामतीचा सुप्रसिद्ध रील स्टार सूरज चव्हाण यांनी बिग बॉसच्या ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं. संपूर्ण महाराष्ट्रात त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार यांनी बारामतीच्या सूरजने बिग बॉस जिंकलं या उत्तुंग यशाबद्दल सूरजचं अभिनंदन अशा शब्दात सूरज चव्हाणचं अभिनंदन केलं. सूरजवर अनेक टीका होत असताना शेवटी सूरजने गुलीगत धोका देत आपल्या झापूक झुपूक स्टाईलनं बाजी मारली. सहा ऑक्टोबरला भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यातील झालेल्या सामन्यात भारताने दणदणीत विजय मिळवला. तीन सामन्यांच्या टी ट्वेंटी मालिकेतील पहिल्या सामन्यात भारताने तब्बल एकोणपन्नास चेंडू शिल्लक ठेवत हा मोठा विजय मिळवलाय. हार्दिक पांड्याने बाराव्या षटकात सलग दोन चौकार आणि एक षटकार लगावत भारताला विजय मिळवून दिला आहे. भारतीय वायुसेनेच्या ब्याण्णव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने चेन्नईमध्ये एअर शोचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी सहा ऑक्टोबर रोजी चेन्नई येथील मरीना बीचवर लाखोंची गर्दी जमली असताना तीव्र उष्णतेमुळे पाच जणांचा मृत्यू झाला असून दोनशे जणांवर उपचार सुरू आहेत. इंदापुरातील माजी मंत्री आणि भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील यांचा आज ज्येष्ठ नेते शरद पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात पक्षप्रवेश होणार आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीत इनकमिंग सुरू असल्याचं दिसत आहे. हर्षवर्धन पाटील यांच्यासह त्यांची कन्या अंकिता पाटील आणि काही पदाधिकारी देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाहीरपणे प्रवेश करणार असून तुतारी हाती घेणार आहेत.